पुरणपोळी लाटून झालेली तर आहे आणि टाकायची कशी हे आता दाखवणार आहे. लाटण्यावर आपण गुंडळून घ्यायची आहे आणि छान अशी तव्यावर पसरायची आहे. हाताने पुरणपोळी ज्यांना टाकायला जमते त्यांनी टाकू शकता, पण मी लाटण्यानेच टाकते. हे बघा किती छान आली, कुठेसुद्धा तुटलेली पुरणपोळी नाही. तुम्ही कशाने टाकता, हाताने उचलून टाकता का लाटण्याने तव्यावर टाकता हे मला सांगा. आणि टाकता म्हणतात का पसरवणे म्हणतात हे पण मला सांगा. मी टाकणेच असं म्हणत असते, पण माझं यात काही चुकत असेल तर प्लीज मला सांगा. आणि पुरणपोळीचा हा व्हिडिओ माझा पूर्ण बघा, तुम्ही पण जरा काहीतरी नवीन शिकाल. मला काय जास्त येतं यातला प्रकार नाही आहे, पण मी एकटीनं सगळा पुरणाचा स्वयंपाक केलेला आहे हे तुम्हाला दाखवायचं होतं. मला छान वाटलं की मला पण एकटीला पुरणाचा स्वयंपाक करता येतो. तर चला बघा हा माझा फुल व्हिडिओ. नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी माझ्या 4 वर्षाच्या मुलीला घेऊन, 4 वर्षाची म्हणजे तशी लहानच आहे आणि स्वयंपाक करताना त्यांना मध्ये मध्ये यायचं असतं आणि तिला बघत बघत मी पुरणाच्या पोळीचा एकटी स्वयंपाक करणार आहे. आणि आता मी पुरण बनवण्याचा प्रोग्राम करत आहे, म्हणजे डाळ शिजवायला घालत आहे. डाळ शिजवायची म्हणजे कसं करायचं बघा, मी एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि ती पाण्यामध्ये आपण आता शिजत घालायची आहे. आता शिजत पण घातलेली आहे. तुम्ही त्याच्यामध्ये हे पण टाकू शकता, तेल टाकू शकता, मीठ टाकू शकता, थोडंसं मीठ टाकायचं, हळद टाकू शकता ह्या पुरणामध्ये जर शिजवताना. पण मी तसं काही टाकलेलं नाही आहे. आम्हाला फक्त नॉर्मलच पुरण साधंच आवडतं म्हणून मी तसंच करणार आहे. तर आता मी डाळ शिजायला घातलेली आहे आणि डाळ शिजून झाल्यानंतर आपण काय करायचं, त्याच्यातलं येळवणी असतं, वरचं वरचं पाणी काढायचं आहे. आणि आपली डाळ शिजून शिजून म्हणजे बऱ्यापैकी झालेली आहे. तर आता त्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे मी आणि वरचं पाणी काढलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, इथं मी येळवणी काढलेलं आहे वरचं वरचं. आणि येळवणी काढून झाल्यानंतर आपल्याला समजतं की गूळ टाकायचा आहे. मग थोडीशी शिजलेली असते डाळ, मग गूळ टाकायचा आणि परत ते गुळाला खूप सारं पाणी सुटतं. आणि गूळ काय काय करायचं माहिती आहे का, जास्त गूळ अजिबात टाकायचं नाही. यावेळी माझा जास्त गूळ झालेला आहे, त्यामुळे पुरणपोळी लाटताना वरवर गूळ दिसत होता. तुम्ही पुढे माझं बघू शकता. पण पुरणपोळी फुटलेली अजिबात नाही आहे. खूप छान अशा अगदी खवा खाल्ल्यासारख्या पुरणपोळ्या होतात माझ्या. म्हणजे मी स्वतःला नावजते असं नाही, असे बाकीचे पण म्हणतात. हे बघा आता तयार झालेला आहे. आणि यावेळची डाळ पण थोडीशी ना, एक डाळ शिजत होती, एक डाळ शिजत नव्हती, असा प्रकार पण झाला होता. आणि तुम्ही कुकरला जरी लावले तरी पण चालतं, पण पुरणपोळी अगदी सुंदर झाली होती माझी. तुम्ही बघू शकता आता इथं आपलं सगळं पुरणाचा प्रोग्राम झालेला आहे. पुरण वाटून घ्यायचं आता थोड्या वेळाने आपण. हे बघा डाळ सगळी पूर्ण अशी अखंड अखंड आहे ना, ती पूर्ण अशी फुटल्यासारखी फुटल्यासारखी होते आणि आपण हलवल्यानंतर पण कळतं थोडंसं फडफडीत झालेलं आहे, कारण हे फडफडीत झालेलं आहे, कारण पाणी पूर्ण मी काढलं होतं. कारण फडफडीत थोडं वरून पाणी घेता येते. आपण जर जास्त फडफडीत झालं तर पुरण केला करताना म्हणजे हे झालं तर आपण असं कणिक मळतो तशी पुरण पण आपण असं मळून घेतलं तरी पण चालतं, थोडा पाण्याचा थेंब घेऊन, त्यामुळे काही होत नाही. पण डाळ शिजणं महत्त्वाचं आहे. बघा या ठिकाणी आपलं आता पुरणाचा प्रोग्राम करायचा आहे. पुरण तुम्ही कशातून करणार आहे, पाट्यावर वाटू शकता. आजकाल पाट्यावर कोण वाटत नाही, ते चाळण असते ना, चाळणीमध्ये वाटून घ्यायचं. आता पुरण तुम्ही बघू शकता, पुरण पण बघू शकता आणि कणिक पण बघू शकता. हे बघा, पुरण माझं छान झालेलं आहे आणि कणिक पण अगदी माझी सैलसर झालेली आहे. जास्त तर कडक अशी पुरण काय ते कणिक मळून घ्यायची नाही, सैलसरच घ्यायची, म्हणजे पोळ्या छान होतात. आणि जेवढं गोळा घेणार आहे तेवढंच पुरण घ्यायचं, नाहीतर जास्त पुरण झालं तर पोळी कणकीतून पुरण बाहेर येऊ शकतं. तर ठीक आहे, आता आपण पुरणपोळीचं तर सगळं पुरण करण्यापर्यंत झालेलं आहे. आता हे बघा, तेल पण टाकून भरपूर तेल टाकायचं, असं म्हणजे भिजत घालताना पूर्वीच्या बायका असं चेचायच्या वगैरे खूप करायच्या आणि त्यांच्या चपात्या तर अशा ओटाने खाण्यासारख्या व्हायच्या, म्हणजे माझ्या आजीच्या वगैरे खूप छान त्यांची कणिक वगैरे व्हायची. त्यांचा जरा जरासा त्यांचं थोडं थोडं बघितलेलं आहे आणि त्यांनीच शिकवलेलं आहे आजीनं वगैरे, त्यामुळं आत्ता त्यांची कृपेमुळं आम्हाला येतं सगळं हे करायला, तेलाची पुरणपोळी वगैरे. तर चला आपण आता पुरणपोळी करून घेऊया. भरपूर तेल टाकायचं, अजून पण भरपूर असं पूर्ण गोळा जरी त्याच्यात म्हणजे भरपूर म्हणजे तुम्हाला समजते, आपलं एक एक बोटाचं एक इंच जरी तेल टाकलं तरी पण चालतं, कारण त्या पुरणपोळीला तेल लागतं, तेलाच्या पुरणपोळीला. तर आता आपण गोळा तयार करून घेऊया आणि गोळा तयार करून घेते कशी घेते ते पण बघा. कणिक घेतलेली आहे मी आणि ते जेवढी कणिक तेवढंच पुरण पण घेणार आहे मी. तुम्ही आता बघू शकता मी कसं करणार आहे ते, आणि तुम्ही कशाच्या पुरणपोळ्या करता ते पण मला नक्की सांगा. म्हणजे कोण पिठाची पुरणपोळी करतं, कोण खापराची करतं, वेगळं वेगळं. पण मला तो उलटा तवा ठेवायचा असतो ना गावाकडं बघा, आम्ही करायचो उलटा तवा ठेवायचो चुलीवर, आणि आता मी जशी लाटते ना पुरणपोळी तशीच लाटायची, पण उलट्या तव्यावर भाजायची असं करायचो. पण आता इथं तसं काही करत नाही पुण्यात आल्यापासून. आहे असंच लाटून आम्ही एक आपला रेग्युलर तवा आहे त्याच्यामध्येच, पण तो आमचा फक्त पुरणपोळीचाच वेगळा तवा आहे, त्याच्यामध्ये आम्ही चपात्या करत नाही, भाकरी करत नाही. आता आपण ही प्रोसेस करत आहे कशाची, तर पुरण भरणाची. काय ते कणकीत आपण पुरण भरायचं, छान भरून घ्यायचं आणि दाबून पण चांगलं घ्यायचं, नाही तर पुरण बाहेर येऊ शकतं. हे बघा, याला पण एक टॅक्ट आहे, पूर्ण हे करून घ्यायचं, समोरचं मिटवून घ्यायचं. जसं मोदक करतो ना तशा पद्धतीनं आपण पुरण भरून घ्यायचं. बघा किती छान दिसत आहे पुरण भरताना. तर चला आता आपण पुरणपोळी छान लाटून घेऊया आणि मग कटाच्या आमटीची सांगते तुम्हाला.
तर बघू शकता आपली पुरणपोळी अशा तऱ्हेने तयार झालेली आहे. छान खालून वरून भाजून घेतलेली आहे आणि फुगलेली तर नाही आहे, कारण मला माहिती आहे माझी पहिली पुरणपोळी असल्यामुळे ती फुगणार नाही. नंतर नंतरच्या फुगल्या होत्या, कारण पहिली पुरणपोळी जरा तव्याला पण थोडंसं हे गडबड असती, त्यामुळं फुगली नाही, पण नंतर नंतर फुगतात. पण मी एकच पुरणपोळीचा व्हिडिओ केला, कारण सगळं वन मॅन शो आहे. कॅमेरा पण आपणच करायचा, तो स्टँड पण आपणच लावायचा. आत्ता स्टँड आहे, पण ते सारखं सारखं एक पुरणपोळी झाल्यानंतर लक्षातच नाही राहिलं की चला अजून आपल्याला व्हिडिओ सुरू करायचा आहे, स्टँड ॲडजस्ट करायचा आहे. कारण मुलगी पण होती पाय ओढायला माझी, छोटी असं 4 वर्षाची आहे तरी पण ती अजून पाय ओढते माझा, मला ओढत असते पाठीमागून स्वयंपाक करताना. त्यामुळे मी एकच पुरणपोळी लाटून दाखवलेली आहे. नंतर डायरेक्ट मी तुम्हाला डब्यातल्या पुरणपोळ्या दाखवलेल्या आहेत. हे बघा, अशा आहेत मऊ मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळी झालेली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तेलाची पुरणपोळी कशी वाटली मला नक्की सांगा.
अजून ह्यात काय चेंजेस असतील ते पण सांगा. तर आपण आता करायची आहे कटाची मस्तपैकी झणझणीत कोल्हापुरी स्टाईल आमटी. कोल्हापुरी स्टाईल आमटी करायची. मी प्रत्येक वेळी कोल्हापुरी स्टाईल म्हणत असते, कारण माझं जन्मभूमी कोल्हापूर आहे, कर्मभूमी आत्ता पुणे आहे, पण जन्मभूमी माझी कोल्हापूर असल्यामुळे सगळं मी कोल्हापूर बोलणं पण मी कोल्हापुरीच बोलते. म्हणजे आत्ता थोडं मिक्स झाले, पण ठीक आहे. आता आपण देऊया मस्तपैकी फोडणी. तेल गरम, कटाच्या आमटीसाठी काय करायचं, पातेलं घ्यायचं, तेल टाकायचं, तेल गरम करायचं. छान गरम झालं की हळूच एक दोन ना मोहरी टाकून बघायची. मोहरी तडतडली नाही तर समजायचं की अजून जरा तापायला पाहिजे. आणि आता बघा तडतडलेली आहे मोहरी, म्हणजे तेल आपलं तापलेलं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, जिरं पण टाकायचं आणि जिरं टाकल्यानंतर कढीपत्ता आहे चल तर कढीपत्ता टाकायचा. आणि या कटाच्या आमटीला कढीपत्ता टाकलाच पाहिजे. बिना कढीपत्ताची आमटी चांगली लागत नाही. तशीच जरी केली तरी पण चांगली नाही लागत, म्हणजे काहीतरी मिसिंग आहे असं वाटतं. आणि हे वाटण टाकलेले आहे. वाटण जास्त टाकायचं नाही, नाहीतर कटाच्या आमटीचा झुणका होतो अक्षरशः. त्यामुळे थोडंच टाकायचं, अगदी नाही टाकलं तर नुसती लसूण आणि काय ते आपलं खोबरं असतं ना, त्या दोघांचं बारीक करून टाकलं तरी चालतंय, पण आपलं छान लागते प्यायला वगैरे, म्हणून मी असं थोडंसं वाटण तयार केलं. त्यामध्ये काय टाकलं आहे, आपलं लसूण टाकलं आहे, खोबरं आणि जिरं घेतलेलं आहे, थोडंसं तीळ घेतलेलं आहे वासापुरतं, बाकी आणि कोथिंबीर, एवढंच वाटण केलेलं आहे, बाकी काही घेतलेलं नाही आहे. आणि खोबऱ्याचं नुसतं खोबरं आणि लसूणचं वाटण टाकलं तरी चालतंय, जिरं वगैरे नाही घेतलं तरी पण चालतंय. एवढं तर केलंच पाहिजे. आणि जास्त मी टाकलेलं नाही, तुम्ही नंतर माझी आमटी बघू शकता, एकदम पातळ पातळ केलेली आहे आमटी. आणि कटाची आमटी ही पातळच चांगली लागते, आपण पिऊ पण शकतो आणि पुरणपोळीवर खायला, भातावर खायला पातळच खूप छान लागते. त्यामुळे कोण जर घट्ट करत असेल तर प्लीज करू नका, एकदा पातळ करून बघा किती छान लागते ते. आणि त्यानंतर आता मी हळद टाकणार आहे. हळद छान भाजून घ्यायची आणि त्याच्यानंतर चटणी पण, हळद जास्त नाही टाकली तरी चालते, आपली चटणी टाकून घ्यायची. कोल्हापुरी चटणी आहे आमची, ही छान भाजून घ्यायची. आणि मी ती 4 चमचे टाकलेली आहेत, एकदम झणझणीत केलेली आहे. आणि ही पातेलं मी यावेळी छोटी आमटी छोटं पातेलं घेतलेले आहे आणि पहिल्यांदा आमची त्याच दिवशी आमटी संपली. याच्या आधी कधीच आमची त्याच दिवशी पुरणपोळीच्या दिवशी आमटी संपत नाही, दुसऱ्या दिवशी शिल्लक राहतेच राहते. पण यावेळी अजिबात शिल्लक राहिली नाही, सगळ्यांनी खूप आवडीने खाल्ली. आता ही छान चटणी भाजून घ्यायची आपल्या त्या मसाल्यामध्ये, वाटणामध्ये आणि तेलामध्ये छान अशी बघा भाजू शकता तुम्ही, करपून द्यायची नाही, नाहीतर आमटीचा सगळा बिमोड होऊन जाईल. त्यामुळं असं काही करू नका, छानपैकी भाजून घ्या. आणि त्यानंतर ते आपलं येळवणी आहे ना, जर गार झालं असेल तर थोडं कोमट करून याच्यामध्ये टाका, त्या मसाल्यामध्ये टाका. आणि जर अजून तुम्हाला वाढवायचं असेल तर गरम पाणी करून टाका, गार पाणी अजिबात टाकू नका, नाहीतर आहे ती पण चव सगळी निघून जाईल. त्यामुळं हे येळवणी पण गरमच टाका आणि जर वरून पाणी टाकायचं असेल, मला पाणी टाकावं लागेल कारण मी येळवणी थोडंच काढलेलं आणि वरून पाणी पण टाकलं होतं मी थोडंसं. आहे बघा, मला थोडंसं टाकावं लागलं, ग्लासभर पाणी टाकावं लागलेलं आहे, त्यामुळे मी टाकलं होतं. आणि छान अशी 10 मिनटं नाही 5 मिनटं जरी उकळून दिली तर खूप छान थोडीशी घट्ट येते आणि पातळच आमटी चांगली लागते. घट्ट म्हणजे आपल्याला झुणका करायचा नाही आहे आणि दरदरीत पण आमटी नाही करायची. त्यामुळे हे बघा आता झालं आहे आपलं काम, ह्याचं आमटीचं पाण्याचं सगळंच काम झालेलं आहे. कोथिंबीर टाकली, मस्त उकळी फोडली की आपली कटाची आमटी रेडी. आता तुम्ही नक्की बघू शकता, मीठ टाकायचं, मीठ टाकलं विसरू नका, नाहीतर चवच लागायची नाही, म्हणतील काय करून ठेवले हे. तर ठीक आहे, बघा मग तुम्ही पण करून बघा. आणि घरात लहान मुलं असेल तर खूप गडबड होते. लहान म्हणजे 5 वर्षापर्यंतची जी मुलं असतात ती लहानच असतात, त्यामुळं ती असेल तर स्वयंपाक करताना घ्यायला कोण नसेल तर खूप गडबड होते. आणि माझी पण गडबड होत होती, तरी पण मी तिला न ओरडता हे करता केलेला आहे स्वयंपाक सगळा. आणि आपली कटाची आमटी छान अशी तयार झालेली आहे. कोथिंबीर टाका, म्हणजे बाईला कसं कुंकू लावायला लागतं ना तसं भाजीत कोथिंबीर टाकावीच लागते बघा. तर चला बघा आता कसं कसं केलं आहे ते सगळं पहिल्यापासून आणि एकदा, आणि मला सांगा कमेंटमध्ये चांगलं काय वाटत असेल तर, चुकीचं काय सांगू नका प्लीज.